नमस्कार. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. परवा लातूर येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक, महाराष्ट्र भाजपचे चिटणीस, ज्यांनी अनेक निवडणुकाचं व्यवस्थापन केलेलं आहे, ते किरणजी पाटील हे लातूर लोकसभेचे समन्वयक आहेत. तर आपण जाणून घेऊया की भारतीय जनता पार्टी ही आज कशा अवस्थेत आहे, लातूर लोकसभा मतदाराचा कानोसा तुम्हाला काय वाटतो हे तुम्ही लोकांना सांगावं अशी मी विनंती करतो. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार. मराठवाडा नेताच्या सर्व व्ह्युअर्सला आणि सर्व चाहते वर्गाला सर्वप्रथम मी माझा नमस्कार करतो, जय श्रीराम करतो. आणि सन्माननीय बद्दरजी यांनी आज ही मुलाखत ठेवली, त्याच्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या वतीनं आणि लातूरकरांच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांनी सुरुवात जी केलेली आहे की आपल्या लातूर जिल्ह्यातल्या मतदारांचा कानोसा, आणि मी मागील 2 महिन्यापासून आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये प्रवास करत आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये प्रवास करत असताना मी मतदारांचा कौल निश्चितच मी आपल्या लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये फिरलो. मतदार भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे अतिशय एक दिलाने खंबीरपणे मतदारांचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे आणि निश्चितच आमच्या उमेदवाराला भरभरून प्रतिसाद, आमचे खासदार सुधाकरजी श्रृंगारे साहेबांना भरभरून मतदारांचा पाठिंबा. आम्ही ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये उत्साहाने लोकांनी त्यांचं स्वागत करणं, उत्साहाने त्यांचं औक्षण करणं, उत्साहाने आपापले झालेले गावातली कामं सांगणं, अशा माध्यमातून लोक त्यांना भरभरून पाठिंबा देतात असा माझा अंदाज आहे. आणि मला वाटतं की मागील निवडणुकीपेक्षा ही निवडणूक आम्हाला अतिशय सोपी आणि सहज दिसतीये की लोकांनी असा ठाम निर्णय घेतला की आम्हाला आता भारतीय जनता पार्टीला मतदान करायचंय. 7 तारखेची वाट बघतायत असं मला वाटतंय.
मतदारांनी निर्णय घेतलेला आहे आणि सातत्यानं भारतीय जनता पार्टी मन की बातच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून असेल, यंत्रणा प्रचंड सक्रिय आहे. पण या निवडणुकीमध्ये सगळेच जण एकमेकाकडे पाहत आहेत. जनता मतदान करायला सज्ज आहे, पण कार्यकर्त्याच्या फळीमध्ये एक मरगळ आल्यासारखं आम्हाला वाटतं. यात किती तथ्यांश आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
मी संघटनेच्या माध्यमातून मागील 2 महिन्यापासून या जिल्ह्यात काम करतो. मागील 1.5-2 वर्षापासून मी याच जिल्ह्यामध्ये प्रभारी म्हणून आणि समन्वयक म्हणून मी काम करतो. आपण सांगितलं त्याचा लवलेशही मला जिल्ह्यामध्ये कुठं दिसला नाही. मी आपल्याला अतिशय जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की या लोकसभा क्षेत्रामध्ये 2125 बूथ या निवडणुकीमध्ये येतात आणि या 2125 बूथवर आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख अतिशय सक्षमपणे काम करतोय. नुसते 2125 बूथ प्रमुख नाही, तर त्यांच्यासोबत आमचे 11चे जे कार्यकारिणी आहेत ते असो किंवा आमचे पेज प्रमुख जे 31 आहेत ते असो, या सगळ्यांसोबत आमचं अतिशय बारकाईनं समन्वय आहे. प्रत्येकाशी आमचं बोलणं आहे आणि नुसतं रूट लेवलला आमच्या बूथ प्रमुखाशी नाही, तर आमच्या जिल्ह्यातले जे आमचे प्रमुख नेते आहेत, आदरणीय या निवडणुकीचे संयोजक संभाजी भैया पाटील निलंगेकर असो किंवा सन्माननीय रमेश अप्पा कराड असोत किंवा आमचे अभिमन्यू पवार साहेब असोत, आमचे सुधाकररावजी भालेराव साहेब असोत किंवा बबरुवानजी खंदाडे साहेब असोत किंवा आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय देवीदासजी काळे साहेब असोत किंवा ग्रामीणचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख साहेब, हे सगळे एक दिलाने आणि एक जीवाने इतकं छान पद्धतीनं काम करतायत की आम्हाला या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची मरगळ अशी दिसत नाही. अतिशय उत्साहाने भारतीय जनता पार्टीचा सगळा पदाधिकारी या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम करतोय. या असं मी चित्र आजच्या तारखेला या जिल्ह्यामध्ये बघतोय. निश्चितपणे विरोधकांचं म्हणणं आणि विरोधकांनी त्या पद्धतीनं वावड्या उठवणं हे तर हे निवडणुकीचा एक भाग आहे, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने जे काम करतोय त्याचा आम्हाला निश्चितपणे आत्मविश्वास आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन जिल्ह्यातलं लागलं.
एकंदरीत या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघात एकच भाजपची जागा आहे, दुसरी विधान परिषदेचे रमेश कराड आहेत, 2 राष्ट्रवादीचे आहेत. आम्हाला या निवडणुकीमध्ये उदगीर आणि अहमदपूर हे जेवढं अत्यंत प्रभावीपणे आणि निलंगा जेवढं प्रभावीपणे काम करताना दिसतात, यावेळेस लोहा कालपर्यंत मरगळ होती. आता येणाऱ्या काळात गेल्या वेळेस लोहा प्रथम होतं, उदगीर आपलं अहमदपूर सेकंड होतं, तर यावेळेस अशी काही स्पर्धा वाटते का की उदगीर म्हणतंय आम्ही प्रथम येणार, निलंगा म्हणतंय आम्ही प्रथम येणार, लातूर शहर देवीदास काळे म्हणतात आम्ही प्रथम येणार, आणि कार्यकर्ता हा रसद जी लागते ती शेवटी गाडी, डिझेल, पेट्रोल किंवा घरचं घालून जरी करत असले कार्यकर्ते तरी परंतु यंत्रणा ऑब्स्टॅकल येऊ नये यासाठी यंत्रणा सज्ज आहे का?
तुम्ही खूप चांगला प्रश्न केला की खरंच आमच्या सगळ्या नेत्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये निश्चित यावेळेस मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीड देण्यासंदर्भामध्ये स्पर्धा नक्कीच मला दिसतीये. आपण जसं सांगितलं की कालपर्यंत लोहा कंधारमध्ये सुद्धा खूप छान यंत्रणा लागलेली आहे, परंतु तिथलं नेतृत्व सन्माननीय आमचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे nanded लोकसभेमध्ये उमेदवार होते आणि निश्चितच त्यांच्यासोबत काही पदाधिकारी आमचे आपल्या nanded लोकसभेमध्ये होते. परंतु येणाऱ्या काळामध्ये सगळ्या मागच्या वेळेस ज्या पद्धतीने लोहा कंधारनी सगळ्यात जास्त लीड दिली होती, याही वेळेला लोहा कंधारची लीड त्याच पद्धतीने राहणार. अहमदपूरमध्ये मागच्या वेळेला आमच्यासोबत आमचे दिलीप मालक, आमचे गणेशदादा हाके, आमचे भारत सामे, आमचे वसंत डिगुळे त्यांच्यासोबत आता त्यांच्या जोडीला आमदार बाबासाहेब पाटील साहेबांची यंत्रणा सुद्धा सोबत काम करते. त्याच पद्धतीनं उदगीरमध्ये आमची सगळी टीम, त्याच्यासोबत आमचे राजेश्वर निठुरे सावकार आमच्यासोबत आलेले आहेत. सन्माननीय मंत्री राज्याचे संजय बनसोडे साहेबांनी पूर्ण निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळं यावेळेस अतिशय व्यवस्थितपणे, आणि तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा कशाचाही विचार न करता फक्त मी आणि माझा उमेदवार आणि माझा देश याच्यावर लक्ष केंद्रित करून जेव्हा काम करत असतो तेव्हा तो रसद, त्या बाकीच्या काही गोष्टी ह्याचा कधीही विचार करत नाही. तो फक्त त्याच्यासमोर जे ध्येय दिलेलं आहे ते ध्येय लक्ष गाठण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा उमेदवार करत असतो. त्याच्यामुळं खूप छानपणे यंत्रणा लागली आहे असा माझा तरी या सगळ्या निवडणुकीकडे बघतानाचा अंदाज आहे.
एकंदरीत 2 दिवसावर नरेंद्र मोदी पंतप्रधानाची सभा आहे. उन्हाचा चटका प्रचंड वाढत आहे. लोकांची मानसिकता डिजिटल सगळी फेसबुक, व्हॉट्सअप झालेली आहे. तर आता डोअर टू डोअर जाणे, आपण पोलशीट वाटप करणे वगैरे कार्यक्रमात आहे की नाही?
आमच्या पोलचीटचं वाटप जवळपास आम्ही डोअर टू डोअर करण्याचं आमचं नियोजन आहे, परंतु सध्याच्या तारखेला आम्ही 30 तारखेला जी आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेबांची जी लातूर शहरामधली सभा आहे तिच्या सध्या यंत्रणेमध्ये, कारण लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्या गोष्टीसाठी आहे की लोक स्वतःहून फोन करतायत की आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी यायचं आहे, आम्हाला हा कार्यक्रम स्वतः नरेंद्र मोदी साहेबांना, शेवटी नरेंद्र मोदींना आता भारतातले लोक आज आता विष्णूचा अवतार म्हणून बघतायत आणि त्यांना आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे, त्यांचे विचार आम्हाला ऐकायचे आहेत, म्हणून इतका लोकांचा रिस्पॉन्स आहे. आज सकाळी मी सांगू इच्छितो, आज सकाळीच सन्माननीय आमचे या लोकसभेचे संयोजक आपले संभाजी पाटील निलंगेकर साहेब आज या लातूर शहरातल्या 8ही मंडळांमध्ये सकाळी 7 वाजल्यापासून ते फिरले. कारण लोकांचा इतका रेट आहे की भैया आमच्याकडे या, आम्हाला सभेचं नियोजन सांगा, आम्हाला सभेमध्ये आम्हाला बसायला जागा मिळाली पाहिजे, आम्हाला आमचं व्यवस्थित सगळं नियोजन झालं. आणि त्याच्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासून सन्मान्य संभाजी भैया असोत किंवा आमचे अध्यक्ष देवीदास काळे साहेब हे सगळे फिरतायत. नियोजन अतिशय चांगलं झालेलं आहे आणि मला वाटतं की ही जी नरेंद्र मोदी साहेबांची सभा आहे ती बहुतेक मराठवाड्यातली नाही तर महाराष्ट्रातली सगळ्यात सगळ्यात जबरदस्त आणि लोकांच्या प्रचंड उत्साहाची सभा होईल अशी मला 100% खात्री आहे.
या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना विरोधकांनी जाणीवपूर्वक जंगम समाजाचा उमेदवार देऊन एक विषारी प्रचार केला जात आहे आणि मराठा आरक्षणाचाही ठिकठिकाणी म्हणजे मराठवाड्यातल्या 3-4 लोकसभा मतदारसंघात प्रभाव जाणवतो, तर लातूर लोकसभेत हा तुम्हाला प्रभाव कितपत जाणवतोय आणि लिंगायत मतदार आपल्याकडं अधिकात अधिक मतदान करून घेण्यासाठीची आपली नियोजन सांगू नका पण आहे का एवढं आम्हाला विचारावंसं वाटतं.
मला एक खात्री आहे की लिंगायत समाज हा भारतीय जनता पार्टीचा परंपरागत मतदार आहे. लिंगायत समाजाची विचार आणि भारतीय जनता पार्टीचे हे एकजीव आणि एकरूप असल्यामुळं हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीचा हा अतिशय सजान आणि जागृत मतदार आहे असं आम्ही तरी समजतो. आता काही लोकांनी या जिल्ह्यातल्या जाणीवपूर्वक लिंगायत समाजाचे म्हणून उमेदवारी दिली. आता त्यांचं सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट वगैरे बाकीच्या गोष्टीचं ठीक आहे, परंतु तुम्ही जर एखाद्या समाजाची जागा असताना तिथं जाणीवपूर्वक तुम्ही जर दुसरा आवश्यक म्हणजे नसलेला उमेदवार जर दिला तर ते योग्य मला नाही वाटत आहे. परंतु मला वाटतं आता त्यांची ती गरज झाली असं मला वाटतंय. त्याचं कारण असं आहे की या लिंगायत समाजाचे म्हणजे या समाजाला मानणारा सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील या आता भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या आहेत. उदगीरचे राजेश्वर सावकार, निटुरे सावकार यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे विचार आता गृहीत केलेले आहेत. आणि मला वाटतं की आता काँग्रेसच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं आणि मला वाटतं ही निवडणूक बद्दल साहेब मला वाटतं आता ही जे आजपर्यंत प्रस्थापित स्वतःला समजत होते त्यांच्या अस्तित्वाकरता, त्यांच्या अस्तित्वाची लढाई असल्यामुळे ही आणि आमच्याकडनं ही विकसित भारताच्या संकल्पनेची लढाई असल्यामुळं त्यांच्या अस्तित्वासाठी त्यांनी आज हा वेगळ्या पद्धतीचा पवित्रा उचललेला आहे. परंतु निश्चित मतदार हुशार आहे, मतदार जागृत आहे, मतदार सुजान आहे. हे ह्यांच्या स्वतःच्या पोळी भाजून घेण्यासाठी आणि यांच्या स्वतःचं प्रस्थापित, यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी जी काही चाल करतायत त्याला भूलथापांना बळी पडणार नाहीत. आणि सर्व लिंगायत समाज असो किंवा इतर सगळे सोशल इंजिनिअरिंगमधले सर्व समाज भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहतील आणि यांचे जे काही स्वप्न आहेत ते धुळीला मिळवतील अशी मला खात्री.
एकंदरीत 8 दिवसावर मतदान आलेलं आहे. मताचा टक्का एका बाजूला वाढला पाहिजे, दुसऱ्या बाजूला डोअर टू डोअर जाण्याची जरी गरज नसली तरी डोअर टू डोअर गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं nanded ला पंतप्रधानाची सभा, गडकरी साहेबांची सभा, नंतर अमित शहा साहेबांची सभा, devendra fadnavisanची सभा, तर या मतदारसंघात येणाऱ्या काळात आणखीन काही मोठ्या सभा होणार आहेत का?
निश्चितच या मतदारसंघात कालच सन्माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे साहेबांचा दौरा झाला. त्यांनी काल लातूर शहरामध्ये बुद्धिवंतांचं एक फार मोठा संवाद चा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आमच्या पदाधिकाऱ्यांशी एक संवाद झाला. त्यानंतर चाकूरला तर इतका प्रचंड त्यांना त्यांच्या सभेला लोकांचा प्रतिसाद होता, गर्दी होती. चाकूरचाही कार्यक्रम चांगला झाला. अहमदपूर त्या ठिकाणी म्हणजे 4 सभा त्यांच्या झाल्या. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी या देशाचं चित्र बदललं, या देशामध्ये रस्त्यांचं जाळं केलं, ते नितीनजी गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या सगळ्यांचे लाडके नेते, ते या ठिकाणी लातूरमध्ये त्यांचाही दौरा होणार आहे. सन्माननीय प्रदेशाध्यक्षांनी आतापर्यंत 2 वेळा लातूर लोकसभेमध्ये त्यांचा दौरा झाला आणि उद्याही ते लातूरला येत आहेत. त्यांनीही आमच्या शहरामध्ये काही कॉर्नर सभा आणि नमो ह्याच्या संदर्भामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. अजून आम्ही विनंती केली की योगी आदित्यनाथांची सुद्धा सभा या ठिकाणी व्हावी ह्याच्यासाठी विनंती केलेली आहे. आम्ही सगळ्यांचे दौरे जवळपास आलेले आहेत, त्या पद्धतीने नियोजन करतोय
मयत बाहेरगावी गेलेले याची यंत्रणा जवळजवळ भाजपकडं पूर्ण सज्ज आहे गेल्या अनेक दिवसापासून.
आहे.
तर मताचा टक्का वाढण्यासाठी यासाठी स्पेशल काही नियोजन आपण करत आहात का? कारण ऊन असल्यामुळं आणि लोकांना घराच्या बाहेर मताला काढणं गरजेचं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपली नियोजन आहे का?
आम्ही मतदार जागृतीच्या माध्यमातूनही लोकांनी मतदानाला यावं ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांना विनंती डोअर टू डोअर जाऊन करतच आहोत. दुसरी गोष्ट, मतदार जागृतीच्या माध्यमातून आता ऊन थोडंसं वाढत असल्यामुळं आणि सुट्ट्यांचा कालावधी असल्यामुळं बहुतेक लोक सुट्ट्या, समर व्हॅकेशन आणि ह्या गोष्टीतनं बाहेर प्रवासाला जात असतात. जाणीवपूर्वक आम्ही विनंती सर्व मतदारांना करत आहोत की हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो उत्सव आपण मतदान रूपी मतदान करून आपण साजरा करावा आणि त्याच्याकरता प्रत्येक डोर टू डोर आम्ही विनंती करत आहोत. आणि आमचा जो भारतीय जनता पार्टीला मानणारा जो वर्ग आहे त्यांनी 100% मतदान करावं. दुसरी गोष्ट, आम्ही उन्हाचा वाढता जो हे आहे त्याचा विचार करून आम्ही सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या आत जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल, आमचा मतदार घराच्या बाहेर काढून जास्तीत जास्त त्यांच्याकडनं मतदान कसं केलं जाईल त्याच्यासाठी पण थोडीशी प्लॅनिंग करत आहोत. निश्चितच यावेळेस मतदानाचा टक्का हा वाढलेला आपल्याला दिसेल.
एकंदरीत शेवटचा प्रश्न की लोकांनी भाजपला आणि सुधाकरराव शृंगारेला का मत द्यावं, काय केलंय आणि विरोधकाला का देऊ नये, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
आपण स्वतःही या लातूरचे मतदार आहात आणि आपण लातूर शहरामध्ये आमच्या उमेदवारांनी मागील 5 वर्षामध्ये कशा पद्धतीनं काम केलं आहे, विकासाचे कसे प्रश्न, विकासाची कशी त्यांनी गंगा या लातूर शहरात आणि लातूर जिल्ह्यात आणलेली आहे हे आपणही पाहिलेलं आहे. आणि निश्चित मला एकच सांगायचं आहे की आज ती समोरचा जो उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचा, ह्याच काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी मागील निवडणुकीमध्ये सुद्धा आणि याही निवडणुकीमध्ये त्यांनी सगळ्यात पहिली विनंती भारतीय जनता पार्टीला केली होती की मला आपल्याकडनं उमेदवारी जर मिळाली तर मला त्याचा आनंद होईल. परंतु त्यांना उमेदवारी आमच्या पक्षाचा शेवटी क्रायटेरिया आहे. आमच्या पक्षामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं उमेदवाराची छाननी केली जाते. मागील पंचवार्षिकमध्ये सन्मान्य सुधाकरराव शृंगारे साहेबांना उमेदवारी दिल्यानंतर ते भरघोस मताने निवडून आले आणि भरघोस मताने निवडून आल्यावर त्यांनी जो लोकांनी जनतेनं त्यांच्यावर विश्वास दाखवला होता तो विश्वास सार्थ ठरवला. म्हणूनच ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची पहिली यादी डिक्लेअर झाली, ज्या यादीमध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब आणि सगळे मान्यवर जे नेते होते त्या नेत्यांसोबत लातूरच्या खासदारांची उमेदवारीसुद्धा त्या पहिल्या यादीमध्ये निश्चितपणे जाहीर झाली आणि पक्षाला आणि या लातूरच्या जनतेने जो त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या माध्यमातून मला लातूरची जनता त्यांना भरभरून मतदानरूपी आशीर्वाद देईल, याच्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण वाटत नाही. आणि निश्चितच जसं मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांनी अतिशय विकासाची चांगली कामं केली, तीच कामं त्याच पद्धतीने उलट त्याच्यापेक्षा डबल स्पीडनं सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब करतील ही मला निश्चित खात्री आहे. त्यांचा अभ्यास, त्यांची काम करण्याची पद्धत, आज ते उद्योजक म्हणून ते देशपातळीवर नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अभ्यास त्यांचा आणि त्यांचा जो अनुभव आहे तो अनुभव निश्चितच लातूरच्या विकासामध्ये भर पाडणारा राहणार असल्यामुळे मला वाटतं की सुधाकर शृंगारे हे अतिशय मागच्या वेळेस त्यांनी 56% मतदान घेतलं होतं. मी निश्चितपणे सांगतो की होणाऱ्या मतदानाच्या 62% मतदान ते घेतील एवढी खात्री मला आहे. आणि भरघोस मताने मला वाटतं मराठवाड्यातल्या सगळ्यात जास्त मताधिक्याने सन्मान्य सुधाकरराव शृंगारेंना लातूरकर त्यांच्या पदरात माप टाकून त्यांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवतील. आणि निश्चितच मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा सचिव म्हणून आणि या लोकसभेचा समन्वयक आणि या लोकसभेचा प्रभारी म्हणून मी लातूरकरांना नम्रतेची विनंती करणार आहे की येणाऱ्या 7 तारखेला आपण भारतीय जनता पार्टीने अतिशय सक्षम उमेदवार म्हणून आमचे सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना आपण सगळ्यांनी मतदानरूपी आशीर्वाद द्यावा हे लातूरकरांना मी पुन्हा एकदा विनंती करतो. आणि आपण अतिशय विस्तृत अशी आमची मुलाखत घेतली, आपण मला संधी दिली त्याबद्दल आपलेही मनापासून धन्यवाद मानतो.
खूप खूप आभार. कारण समन्वयक म्हणजे फार कठीण काम असतं. ज्या पद्धतीनं वादळात एखादी महिला दिवा घेऊन निघालेली असते आणि त्या दिव्यावर पदर साडीचा धरायचा, दिवाही विजता कामा नये आणि पदरही पेटता कामा नये, हे अत्यंत अवघड क्रिटिकल काम तुम्ही करत आहात. या निवडणुकीच्या निकालातून तुमची कार्यक्षमता, तुमचा समन्वय हा महाराष्ट्राला आणि देशापुढं उजाळून येवो हीच तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि कुठेतरी तुमच्या नावाप्रमाणे एक नवा किरण लातूरच्या लोकसभेत निर्माण व्हावा अशी शुभेच्छा देतो.
असेच
आपण बिझी असताना मला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद.